ते येऊन जाऊन ते कनेरगावची जमीन आम्ही तिथं मॉडर्न मार्केट करणार होतो आणि मी तिथं हळदीचा हळकुंड जर आलं तर मी राजीनामा देतो. साहेब, तिथं कमीत कमी पाच एकरमध्ये एकोणतीस प्रकारच्या वेगवेगळ्या जातीचं हळदीचं बेणं पेरल्या गेलं, त्याच्यातून चांगल्या प्रकारची हळद निघाली. त्याचे व्हिडिओज आमच्याकडे आहेत. कृषी विभागाची ती जमीन आहे, कोण्याही इतर खाजगी व्यक्तीच्या नावावरती जमीन नाही. आज इथं पत्रकार बंधू आहेत, तुमच्या देखत सुद्धा सांगतो की ती जमीन खाजगी मालकाच्या नावावर नाही. तुम्ही सातबारा सेतू सुविधा केंद्रावर जा, ती जमीन कृषी विभागाच्या नावानं तुम्हाला झालेली पाहायला मिळेल. ती कोण्या मॉडर्न मार्केटच्या नावाखाली खाजगी व्यक्तीच्या घशामध्ये जमीन गेलेली नाही. तिथं काहीतरी व्यापारी गाळे काढून ते काहीतरी विकाविकी करून पाच दहा लाख प्रत्येक गाळ्यामागं काढण्याचं जे त्यांचं षडयंत्र होतं, या षडयंत्राला धुळीस मिळवण्याचं काम आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी केलं. आदरणीय खासदार आदरणीय संतोषदादा बांगर यांच्या माध्यमातून हे काम सर्वसामान्य शेतकऱ्याच्या हितासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन व प्रक्रिया उद्योगासाठी ती जमीन त्यांनी संपादित करून घेतली. आणि तिथं आमदार महोदय एवढं खोटं बोलतात साहेब, तुम्हाला सांगतो, इतकं खोटं बोलणारा माणूस आहे की त्याचं म्हणजे असं माणसाला भेटलं की त्याला वाटते बाबा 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 हे तर किती देव माणूस आहे. त्याच्या बाजूला गेले की ते लगेच पुढे गेले की ते याचं काय खरं आहे त्याचं काय खरं आहे, याची पाहतून त्याची पाहतून याला जेलमध्ये घालतो आणि याला बर्बाद करतो. अतिशय साहेब इतके विचार म्हणजे आता मी बोलू ना इथं, अतिशय म्हणजे वैचारिक पातळी शून्य असलेले हे लोक आहेत. सर्वसामान्य जनतेनं दोन हजार एकोणीसला याला बाबा गरीब घरातलं पोरग आहे, शेतकऱ्याचं शेतकरी पुत्र म्हणून एक स्लोगन काढलं त्यांच्या कार्य सोबतच्या कार्यकर्त्याची सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये निराशा झालेली आहे. ज्या कार्यकर्त्याला वाटलं होतं की आपलं काहीतरी भलं होईल, आपलं काहीतरी चांगलं होईल, नवीन माणूस आहे, आपल्या संग उठायला बसायला, आपल्या संग चहा प्यायला, जेवण करायला, आकड्यावर जेवायला यायलाय, म्हणजे आपलं कायच भलं होतंय की आपल्या आकड्यापासून चकाचक असं काहीतरी होतंय काय की, हे सर्व त्यानं मातीत मिसळण्याचं काम केलं. सोबतच्या कार्यकर्त्यासोबतच या जनतेच्या सुद्धा ज्या काही आशा अपेक्षा होत्या याचं भंग करण्याचं काम आदरणीय आमचे मित्र या विधानसभेचे आमदार यांनी केलेलं आहे. त्यांच्याकडून खूप अपेक्षा होत्या जनतेला की बुवा यांच्या माध्यमातून काहीतरी चांगलं होईल, परंतु त्या अपेक्षा धुळीत मिसळण्याचं काम केलं. आणि त्यांनी काय कमिलं, जनता कमिली, माणसं कमिली, माणुसकी कमिली का पैसा कमिला, हे मला तुम्हाला सांगण्याची गरज नाही. त्यांनी काय कमिलं या सर्वसामान्य जनतेला माहीत आहे. आणि इथून पुढच्या काळातही त्यांनी जे दबाव तंत्र आज सुरू केलेलं आहे, विधानसभेची निवडणूक दोन महिन्यावर येऊन ठेपलेली, अवघ्या मला तर वाटतं की वीस सप्टेंबरच्या आसपास साहेब विधानसभेचं आचारसंहिता लागेल असं एक आपल्याला अपेक्षित आहे. ह्या सर्व गोष्टी समोर असताना त्यांनी सर्वसामान्य कार्यकर्ता असो, मग एखादा पदाधिकारी असो, एखादा लोकप्रतिनिधी असो, त्याला मी तुला फंड देतो, मी तुला अमुक देतो, मी तुला कोटीतच भाषा चालू होईल, लाखात नाहीच, पाच कोटी देतो, दोन कोटी देतो, तीन कोटी देतो. इतके दिवस तर साहेब पताच नव्हता की हे कोण्या गटात आहे.
शरद पवार साहेबाकडे आहेत का अजित पवार साहेबाकडे आहेत, काहीच मेळ नव्हता. हे मुंबईला गेलो की दादा आणि वसमतमध्ये आलं की मोठे साहेब, म्हणजे असं येड्यात काढण्याचं काम चालू होतं साहेब. या मागच्या पंधरा वीस दिवसाच्या काळामध्ये त्यांनी कुठेतरी आता अजितदादा पवार साहेबांचा बॅनरवर फोटो लावायचं काम सुरू केलेलं आहे. मग लोक म्हणले अरे हे आता दादा संघ आहे बरं. मग लोकांना माहीत झालं आता नाही नाही आता हे दादा संघ, आता मग पवार साहेबा संघ. मग त्याचे जे या वसमत विधानसभेमध्ये त्यांनी सुद्धा दहा वर्ष राज्य केलं असे आदरणीय दांडेगावकर साहेब, ते दांडेगावकर साहेब सुद्धा कुठेतरी वेगळ्या मार्गाने त्यांनी त्यांचं काम सुरू केल्यामुळं आणि यांनी यांनी यांचा एक बाजू घेतल्यामुळं लोकांची जी संभ्रमावस्था होती ती संभ्रमावस्था दूर झाली आणि राष्ट्रवादीची सुद्धा दोन गट प्रखरपणे या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये जनतेला पाहायला मिळाली. आणि मग त्यांनी सुरू केलं कोणाला ब्लॅकमेलिंग कशी करायची, कोणाला मग कामाची अपेक्षा आहे तर बाबा तुला दहा लाखाचे देतो, तुला एक कोटीचे देतो, तुला दोन कोटीचे देतो. पण सर्वसामान्य जनतेला मी आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून, आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो की कुणीही यांच्या लबाडाच्या अवतानाला भुलू नका. कारण राहिला दीड महिना, या दीड महिन्यामध्ये काय काय कामं देणार आहे, कोणाला देणार आहे, आणि हे तुम्ही ओळखा की पावणे पाच वर्ष का दिलं नाही तुम्हाला काम, पावणे पाच वर्ष का तुमचं काम केलं नाही, पावणे पाच वर्ष सर्वसामान्याच्या ज्या गोरगरिबाच्या अडचणी होत्या त्या त्याच्यासाठी तुम्ही का धावून गेली नाही. ह्या सर्व गोष्टीचा तुम्ही कुठेतरी परखडपणे विचार करा की लबाड लांडगं ढोंग करतंय, लबाड लांडगं सोंग करतंय. दीड महिना काढायचा आहे, पुन्हा आमदारकी पदरात पाडून घ्यायची आणि पुन्हा जैशी ते चलतंय जाई, मग पुन्हा पावणे पाच वर्ष हेच पाडा. त्याला माहिती आहे की बरोबर दोन महिन्यावर आलं की पुन्हा एकदा अजून लोकांना येड्यात काढण्याचं काम चालू करता येते, पुन्हा मग असे चॉकलेट वाटायचे आणि पुन्हा मग आपलं कार्यक्रम पुढे चालू द्यायचा. ह्या गोष्टीचा सर्व सामान्य कार्यकर्त्यांनी, सर्वसामान्य जनतेनं कुठेतरी विचार करण्याची गोष्ट आहे. आणि ते येऊन जाऊन त्यांचं सांगतात ते आम्ही डोळ्याचे शिबिरं घेतले. साहेब इथं मला वाटतं आपलं काय जंगमवाडीला लायन्स क्लब, लायन्स क्लबच्या माध्यमातून गोरगरीब जनतेचं मोफतमध्ये ऑपरेशन करण्याचं काम हे चालूच असते. त्यांचं पूर्वापार सतत त्यांचं काम वर्षानुवर्षे चालू आहे. त्या कामाला कुठेतरी यांनी स्वतःच बॅनर लावलं खेड्यापाड्यामध्ये आणि स्वतःचे बॅनर लावून ते कार्यक्रम त्यानं दाखविला की मीच करायलो हे सगळं. सर्वसामान्य जनतेला काय कोणाला माहीत नसते, आपल्यासारख्याला काही माहीत नाही, तर ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेला काय गोष्टी माहीत राहणार आहेत. त्यांनी आपलं बॅनर लावलं. ती एस टी तिकडून याची जंगमवाडीची लायन्स क्लबची, ती लायन्स क्लबवाले नेणं, आणणं, खाऊ घालणं, ऑपरेशन करणं ह्या गोष्टी सर्व स्वतःच्या पैशाने करतात. ते कोणाकडून कसली मदत घेत नाही. त्याच्या एस टीमध्ये हे उभे, हेच फोटो सेशन लोकांना वाटायला बाबा मलाच आम्हाला एस टी आणून सोडायला एस टी, त्याच्या जेवणावर बी हेच तिथं उभे, जसं काय ये ना तिथं तांदूळ दिला, गहू ज्वारी दिली, अरे किती वेळात काढणार तुम्ही लोकांना, किती वेळात काढणार?
त्या बंधाऱ्याचं बंधाऱ्याचं तसं त्या उच्च पातळी बंधाऱ्याचं हेमंत पाटलानं आणलेल्या कामाचं आमच्याच नाव करायला.
आम्ही इतके दिवस बोलत नव्हतो, परंतु ही बोलायची वेळ आलेली आहे. कुठं कुठंतरी सर्वसामान्य जनतेला ही गोष्ट समजून सांगण्याची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे मी आज इथं पोटतिडकीनं आपल्यासमोर या सर्व हे जे खोटारडेपणाचा आव आणून स्वतःला कसं स्वयंघोषित धर्मात्मा करण्याचं काम जे चालू आहे हे कुठंतरी आपल्या सर्वसामान्य जनतेसमोर आणण्याचं काम हे माझ्या सर्व माझ्यासारख्या एका सामान्य तरुणाचं आहे. यामुळे मी आपल्यासमोर या मीडियाच्या माध्यमातून सर्व या वसमत विधानसभा क्षेत्रातील जनतेच्या समोर ह्या गोष्टी मांडण्याचं काम इथं केलेलं आहे. आदरणीय संजीवजी भोर साहेबांना मी परत एकदा विनंती करतो की साहेब, इथं खूप छोट्या प्रमाणात आपले हे पदाधिकारी म्हणजे जेवढे सर्कल प्रमुख आहेत तेवढेच आलेले आहेत, शहर प्रमुख आहेत, आपले विधानसभा प्रमुख आहेत. यानंतरची जी मिटिंग आपण ज्या पद्धतीने आम्हाला सांगसाल किंवा आपले शाखा प्रमुख आहेत, बूथ प्रमुख आहेत आणि इतर सर्व आपले जे पदाधिकारी आहेत या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत आपल्याला एखादा कार्यक्रम आपण सांगा, त्याप्रमाणे आम्ही तो कार्यक्रम निश्चित आयोजित करू. आमची एवढीच विनंती आहे साहेब की आदरणीय मुख्यमंत्री साहेबाकडे आमचं काही रोज रोज जाणं होत नाही. आम्ही मुंबईला कमी गावात जास्त राहणारे कार्यकर्ते आहेत. तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री साहेबाकडे मोजकं आम्ही एक पाच पंचवीस वेळाच गेलो असेल, ते बी काहीतरी कोणाचं तरी काम घेऊन गेलो, परंतु आम्ही असं रिकामं मुंबईला चकरा मारणारे नाहीत. आम्ही इथं ग्राउंडला राहून आमच्याच्यानं जे काम होतंय ते काम करणारे कार्यकर्ते आहेत. आमची व्यथा तुम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेबाकडे मांडा आणि ही जी विधानसभा, ही जी दोन हजार चोवीसला येणारी वसमत या महाराष्ट्राची विधानसभेची जी निवडणूक आहे, या महाराष्ट्राच्या वसमतच्या जी जी जागा आहे आपली क्रमांक ब्याण्णवची, ही जागा सोडून घेण्याचं काम हे आपण करावं अशी मी आपल्याला हात जोडून विनंती करतो साहेब. इथं सर्वसामान्य शिवसैनिक असेल, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल, यांना न्याय मिळवून देण्याचं काम हे साहेब आपलं आहे.